मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. काल राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन पुराव्यासहित हे दाखवून दिलं की भारतामध्ये कशा पद्धतीने मतांची चोरी यांनी केलेली आहे. जवळपास 7 फूट उंच असा कागदाचा एक ढिगारा, ह्या ढिगाऱ्यातल्या प्रत्येक कागदाचा आणि त्याच्यावरच्या प्रत्येक नावाचा अभ्यास करून त्यांनी पुराव्यानिशी हे सांगितलं की 1 लाखापेक्षा जास्त मतदार हे फर्जी आहेत, फेक आहेत, काही लोकांचे फोटो नाही आहे, काही काही 4-4 वेळा मतदान करत आहेत. हे सगळं राहुल गांधी यांनी सांगितलं. आता याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं एक स्टेटमेंट सगळीकडे व्हायरल होते. खरं तर हे स्टेटमेंट अंधभक्तांसाठी होतं, आपण त्याची जास्त पर्वा करायला नाही पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस जे बोलले की त्यांचं वाक्य आहे की हे जे काही राहुल गांधी यांनी काल सांगितलं, हे जे काही आहे ते म्हणतात की राहुल गांधी के दिमाग में गडबडी है, म्हणजे त्यांच्या दिमागामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. ते जे म्हणतायत की हे जे इतके मतदान चोरी झालेले आहे तर ते मतांची चोरी नाही आहे, राहुल गांधींच्या दिमागाच्या चिपची चोरी झालेली आहे, असं महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतात. ही त्यांची भाषा एकदा बघा. म्हणजे ज्या ठिकाणी राहुल गांधी पुराव्यासहित प्रत्येक गोष्ट सांगत आहे तेव्हा त्याला जर उत्तर द्यायचं असेल तर पुराव्यासहित द्यावं फडणवीसांनी की नाही बाबा हे जे आहेत यांच्या घराचे नंबर 0 नाही आहे, पुरावा द्यावा की राहुल गांधी यांनी काल जे सांगितलं की हे एक घर आहे, या ठिकाणी 80 मतदार आहे, हे एक घर आहे, इथे 46 मतदार आहे, एकच रूम आहे. तर राहुल गांधींनी जे पुरावे दिले, ॲड्रेस पण इथे लिहून दिलेला आहे, लोकांचे नावं पण दिलेले आहेत की कोण इथले मतदार आहे. देवेंद्र फडणवीसांनी सांगावं यांची नावं घेऊन की नाही ह्या लोकांचं मत लिस्टमध्ये हे नाव नाही आहे. हे असं उत्तराला उत्तर कसं द्यायचं असतं की जसं राहुल गांधी यांनी 6 महिने जवळपास 50-60 लोकांना कामाला लावून जे अभ्यास केला आहे, जो मांडला आहे, त्याचं उत्तर अभ्यासपूर्वकच द्यायला पाहिजे की नाही हे असं नाही आहे वगैरे. पण तसं उत्तर नाही देत आहेत, कारण हे जे काय राहुल गांधी यांनी काल सांगितलं याच्यातली प्रत्येक गोष्ट खरी आहे. तुम्ही ही प्रत्येक गोष्ट इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जाऊन चेक पण करा की उदाहरणार्थ बूथ नंबर 470 असं सर्च करा आणि त्याच्यानंतर तिथली नावं चेक करा आणि नंतर त्यांनी सांगितलं की इथलेच वोटर कसे दुसऱ्या बूथवर आहे ते सुद्धा तुम्ही इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर चेक करू शकता. आणि लोकांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्सनंतर हे सगळं चेक करून पाहिलं तर लक्षात आलं इलेक्शन कमिशनची वेबसाईट हँग झालेली आहे. म्हणजे हँग नाही झाली, मुद्दामून त्यांनी बंद केलं की लोकांनी क्रॉस चेक करू नये. तर राहुल गांधींच्या टीमनी सुद्धा हे क्रॉस चेक केलं, त्याचे स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा दाखवली की बघा बघा हा वोटर वेगवेगळ्या बूथवर कसा इथे दिसतोय, वेबसाईटवर पण दिसतोय.
आणि हे सगळं असताना देवेंद्र फडणवीसमध्ये पडतात. बरं, या गोष्टीचे उत्तर इलेक्शन कमिशनने द्यायला पाहिजे ना. देवेंद्र फडणवीस कायम ते इलेक्शन कमिशनचे प्रवक्ता असल्यासारखे का बोलतात? नाही, तुमच्या बोलण्यावरनं कळतंय की खरोखर तुम्ही त्याच्यामध्ये घोळ जे आहे ते केलेलं आहे, किंवा तुमच्या बोलण्यावरनं हे कळतंच आहे की तुम्ही तिथे काही ना काहीतरी केलेलं आहे, ढवळाढवळ केलेली आहे इलेक्शन कमिशनच्या कामामध्ये. जे कर्मचारी इलेक्शन कमिशनचे अनेक मे बी ऑनेस्ट असतात, प्रामाणिक असतात, त्यांना हे करायचं नसतं, पण दबाव आलेला असतो, त्याच्यामुळे करावं लागतं. हे असं सगळं आहे का? कारण तुम्ही एकदम बिथरल्यासारखेच दिसून राहिले. म्हणजे बिथरल्यासारखं काहीच्या काही बोलायचं. अरे, जो डेटा दिलेला आहे हा आकडा चुकीचा आहे हे असं बोलू शकता ना तुम्ही? नाही नाही, यांच्या मेंदूची चीप हे गेली. मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा आणि तुमच्या लेकराबाळांना पण सांगा, हे जे हुकुमशाही फॅसिस्ट प्रवृत्तीचे लोक असतात, मनुवादी आणि संघी प्रवृत्तीचे लोक असतात, यांना जेव्हा एक कळतं की एखादी व्यक्ती प्रचंड प्रामाणिक आहे, खूप प्रामाणिक आहे, ठीक आहे, आणि ती खूप चांगलं काम करते, पण यांच्या विरोधात करताय असं जर कळलं ना, तर ते लोक ह्या व्यक्तीचं काही चुकलं का, बरोबर आहे का, हे काहीच तुम्हाला सांगणार नाही. ते तुम्हाला डायरेक्ट हे सांगतील, ह्याच्या दिमाखामध्ये प्रॉब्लेम आहे, जे या देशातल्या अनेक प्रामाणिकांसोबत त्यांनी केलंय आणि इथून पुढेही ते करत राहतील. राहुल गांधींसोबतही सुरुवातीला त्यांनी तेच केलं, पप्पू पप्पू म्हणून इमेज खराब करायचा प्रयत्न केला, पण या माणसांनी काय मोठं काम केलं, खरंच आपण सगळ्यांनी धन्यवाद द्यायला पाहिजे की यांच्या या सगळ्या लोकांनी जे कामं केलं, राहुल गांधी म्हणण्यापेक्षा त्या लोकांनी जे काही केलं इतकं बारकाईने, आणि हे आकडे आपल्यासमोर आले. कारण की हे फक्त काय राहुल गांधींच्या पर्सनल फायद्याचं नाही आहे, आपल्या प्रत्येक भारतीयाचा तो अधिकार आहे की हे काय करतायत प्रकार. म्हणजे मी कितीतरी लांबचा प्रवास करून, रात्रभराचा प्रवास करून गावाकडे मतदान करायला गेली आणि मतदान करून आल्याच्या नंतर आता कळतंय की हे अशा प्रकारे फेक मतदार यांनी आणून बसवलेले आहेत. इलेक्शन कमिशननी हे दाखवावं की हे जे आहे ना, हे फोटो, हे बघा, हे नाव आहेत आणि यांच्या इथे फोटोच नाही आहे. फोटो नसणारे आहेत 4132 लोक, हे असे आहेत. काय फोटोचा पत्ता नाही आहे किंवा एवढंसं बारीक काहीतरी ठिपका दिसतोय तिथे, हे कसं काय होऊ शकतं? हे चेक करताना पण होतं, बूथ लेवलला पण जे ऑफिसर असतात ते पण हे होऊ देतात, त्यांना पण याच्यातलं काहीच वाटत नाही. म्हणजे पूर्णच्या पूर्ण सिस्टीम खालपर्यंत यांनी कशी हायजॅक केलेली आहे हेच लक्षात येतं. याच्यावर इलेक्शन कमिशन काय म्हणताय तर काय म्हणणार, उघडं पडलं ना, तोंडावर आपटलं, कपडे फाटलेत, चोरी केली आहे तुम्ही हे लक्षात आलं. तर जेव्हा चोराला पोलीस पकडतात, आता राहुल गांधी तर काय पोलीस नाही आहे, पण हा माणूस चोर आहे असं जेव्हा जनतेला कळतं तेव्हा चोर पहिलं काम एक करतं की जनताच कशी मूर्ख आहे आणि मी तर किती प्रामाणिक आहे आणि तुम्ही माझी बदनामीच करताय, असं काहीच्या काही. म्हणजे मुद्दा काय आहे ते सांगणार नाही की हे कसं, हे बरोबर आहे की चूक आहे हे नाही सांगणार, तर त्याच्या पलीकडच्या गोष्टी करणार. समजून घ्यायचं तो चोर आहे.
इलेक्शन कमिशनचं तसंच झालं. प्रश्न विचारलेत की हे 33,000 मतदार जे आहेत, ठीक आहे, फॉर्म 6चा यांनी दुरुपयोग केलेला आहे, हा मुद्दा आहे. ही बाई आहे 70 वर्षाची, तिने आत्ताच पहिल्यांदा मतदान केलं आहे, म्हणजे फॉर्म 6 भरला, मला वोटर कार्ड पाहिजे, आणि 2 ठिकाणी मतदान करून पण आल्या काकू. हे बा, 2 ठिकाणी त्यांच्या नावाच्या पुढे टिक्के, ह्या सेम काकू आहे, इथं नाव थोडंसं वेगळं केलं, इथं थोडंसं वेगळं केलं. इलेक्शन कमिशननी सांगावं की नाही केले त्यांनी 2 ठिकाणी मतदान. नाही, इलेक्शन कमिशन काय म्हणतंय, राहुल गांधीचे बिनबुडाचे आरोप आहे. आता एवढं बूड दाखवलंय तुम्हाला, मातीमध्ये तुम्ही म्हणता की बूड नाही आहे, तुम्हाला आता तुमचं डोकं मातीत खुपसून तुम्हाला हे दाखवले राहुल गांधी यांनी की हे आहे, तेव्हा तुम्ही हेच म्हणू शकता ना की हे नाव खरं आहे का नाही आहे. नाही, ते काय म्हणणार, हे जे दाखवतोय ना पुरावे, त्यांचेच आरोप बिनबुडाचे आहे. लक्षात आलंय जनतेला, जनतेच्या कमेंट्स बघा तुम्ही, सगळे लोक म्हणतात अहो थांबा तुम्ही, कळलंय सगळं चोरी तुम्ही केलेली आहे आणि तुमच्याकडे उत्तर नाही आहे, तुम्ही तोंडावर पडल्यासारखं बोलताय, फडणवीस पण कायच्या काय बरळायला लागले, अरे काय गरज आहे. आणि मी तर म्हणते काय आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही आहे, त्यांचा जसा स्वभाव आहे तसं ते बोललेले आहे. त्यांच्या स्वभावामध्ये जे जे आता अजून वाईटपण आहे ना, ते थोडं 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 जनतेला जास्तीत जास्त कळायला लागलेलं आहे. आता काय म्हणणार, म्हणजे इतका मोठा इलेक्शन घोटाळा या देशात झाला आहे, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला कळलं पाहिजे की काय पद्धतीने यांनी एका मतदारसंघात जिथे 6 लाख मतदार झालंय तिथं 1 लाख मतदार हे फ्रॉड आहेत. काही लोकांचे पत्ते नाही, काही एकाच घरावर 40-40, 80-80, 30-30 लोक, 50-50 लोक एकाच घरावर. दाखवायला मी उदाहरणार्थ 3-4 दाखवले, पण हे 3-4 लोक नाही आहेत मित्रमैत्रिणींनो, हे सांगते 1 लाख लोक आहेत. आता 1 लाख लोकांचं तर मी नाही तुम्हाला दाखवू, खूप मोठा व्हिडिओ होईल, तेवढा व्हिडिओ लोक बघणार पण नाही. डुप्लिकेट वोटर हा सेम आहे, 2 ठिकाणी जाऊन मतदान करून आलाय भैया, हे बाई इथे दिलेले. हा बूथ संख्या 513 पण केलाय, बूथ संख्या 321 पण ह्यांनी मतदान केलेलं आहे. नाव आहे विशाल सिंग, 2 ठिकाणी मतदान केलेलं आहे. त्याच्यानंतर बरंच म्हणजे इतके नावं आहेत. एक मतदार आहे बघा, हा 4 ठिकाणी भाई जाऊन आलेला आहे, महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, म्हणजे बूथ क्रमांक 116, 124, 125 आणि 126 ह्या ठिकाणी ह्यांनी मतदान केलंय. एवढा कोणता सच्चा इंडियन असेल बरं तो की त्याला एवढ्या ठिकाणी जाऊन मतदान करावं वाटतंय. कोणीतरी त्याला टोचन दिलं, कोणीतरी त्याचे खिशात भरले, याच्याशिवाय थोडी तो करू शकला असता. आणि मग कोणी भरले हे बाहेर, त्यांनी वोटर लिस्टमध्येच दाखवलंय की इथे त्याचं नाव आहे, या ठिकाणी, या बूथवर इथे नाव आहे, या बूथवर इथे नाव आहे, या बूथवर हे त्याचं वोटर क्रमांक पण इथे दिलेला आहे. आणि हे असे आहेत 11,965 ज्यांनी हे असे 4-4 ठिकाणी मतदान केलेले 11,000 लोक आहेत.
कळलं तुम्हाला? 11,000. हे सत्य आहे. आजचं भारताचं सत्य हे आहे. डोळे उघडून बघा, जास्तीत जास्त लोकांना हे दाखवा, समजून घ्या आणि ह्याच्याविषयी बोलत राहा. नाहीतर तुमची पुढची पिढी तुम्हाला माफ नाही करणार. त्या पिढीला डायरेक्ट हुकुमशाही बघायला मिळेल, बर्बादी पाहायला मिळेल. तेव्हा त्यांना असं वाटेल की आमच्या मायबापांनी काही थांबवलं का नाही त्या लोकांना. जसं जर्मनीमधले आत्ताची पिढी त्यांच्या आई आजी आजोबांना आणि मायबापांना शिव्या घालतात की तो हिटलर होता तेव्हा तुम्ही त्याला थांबवलं का नाही, तुम्ही त्या हिटलरला का सपोर्ट केला, म्हणून आत्ताची पिढी रडते, शिव्या देते. उदाहरणं आहेत. हे आपल्यासोबत होऊ नये म्हणून बोलत राहा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा किंवा राहुल गांधीची प्रेस कॉन्फरन्स शेअर करा आणि याच्या संबंधी बोलत राहा. आणि फडणवीस साहेब, उत्तर असतील तर फॅक्च्युअली उत्तर द्या की हा बूथ क्रमांक 116, 124, 125, 126 वर काय करत होता गुरप्रीत सिंग डंग नावाचा माणूस, हे सांगा, होता की नव्हता ना, ते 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 रॉंग आहे हे प्रूव्ह करून दाखवा की हे चुकीचं आहे बाबा, पण नाही करून दाखवणार हे. आणि सगळ्यात मोठं इलेक्शन कमिशननी CCTV footage का डिलीट केले? चोरी नव्हती केली ना, मग प्रूव्ह करायचं असतं. बघा बघा CCTV footage बघा, तुम्हाला कळेल. अरे लोकांनी डोक्यावर घेतलं असतं की हां प्रामाणिकपणे दाखवलं, आता कळलं. कारण की तोच दाखवतो, तीच व्यक्ती दाखवते जिने काही केलेलं नसतं, आणि ज्यांनी काहीतरी केलेलं असतं ते डिलीट करून टाकतात व्हिडिओ, कारण मग भांडं उघडं पडेल. CCTV footage का डिलीट करायचे, कायदा का बदलला, इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट का नाही दिली? इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट दिली ना, प्रत्येक तुम्ही पण शोधू शकाल की किती डुप्लिकेट झालेले आहेत, कसं फ्रॉड झालेलं आहे. प्रत्येकजण याच्यामधलं हे बूथ क्रमांक, वोटर क्रमांक आणि नाव टाकलं की कळेल हा माणूस कुठे कुठे आहे. पण इलेक्शन कमिशननी इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट पण दिली नाही, त्याच्यामुळे 100% हे जे काही आहे हे घपला केलेले लोक करतात, अजून कोणी नाही करत. आणि आता इलेक्शन कमिशन म्हणते राहुल गांधींनी कशाची माफी मागावी, तुम्ही कोर्टात प्रूव्ह करा की त्यांचं चुकीचं आहे. आणि देताना तुम्ही त्यांना कागद दिले, इलेक्ट्रॉनिक डेटा नाही दिला. उद्या 4 कागद गहाळ कराल आणि म्हणाल की ह्याच्यातले हे कागद हे नव्हतेच. तर हे असं आहे मित्रमैत्रिणींनो, देश कुठे चाललेला आहे लक्षात घ्या. बाकीच्या गोष्टी नंतर होतील, पण 1-2 वर्ष आपल्या सगळ्यांना खूपच तीव्रतेने या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागणार आहे, बोलाव्या लागणार आहे. बाकीचं सगळं पुढे होत राहील आणि या देशाला लवकर चांगले दिवस येवो, प्रामाणिक लोक राहो. इलेक्शन कमिशनचेही ज्यांनी कोणी घोळ, मित्र म्हणते एक माणूस असा निघावा की ना ज्यांनी म्हणलं साला मेलो तरी चालेल पण मी खरं बोलणार आणि मी सांगणार की कसा घोळ केलेला आहे, असं कोणीतरी यावं समोर. या देशामध्ये खरोखर अशा लोकांची गरज आहे की जे पुढे येतील. काय सांगणार आपण, होप करूया. तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.